नमस्कार, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे तुकडोजी महाराजांचं विश्वस्नेह bhajan. डगमग डोले माझी, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. डगमग डोले माझी, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. तुझिया चरणी वाहे भीमा चंद्रभागा, तुझिया चरणी वाहे भीमा चंद्रभागा, कसा येऊ सांग देवा झालो मी अभागा, कसा येऊ सांग देवा झालो मी अभागा. आता तरी एक वेळा, आता तरी एक वेळा देवा मला पावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. तुझ पाहण्यासी माझा जीव भुकेला, तुझ पाहण्यासी माझा जीव भुकेला, धीर न वाटे देवा माझी मनाला, धीर न वाटे देवा माझी या मनाला. येऊ मी कोण्या रीती, येऊ मी कोण्या रीती दूर तुझे गाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे.
गोऱ्या कुंभाराची देवा ऐकली विनवणी, गोऱ्या कुंभाराची देवा ऐकली विनवणी, भक्त एकनाथा घरी वाहिले सपाणी, भक्त एकनाथा घरी वाहिले सपाणी. मजकान मिळे देवा, मजकान मिळे देवा, तुझ्या पायी ठाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. प्रल्हादा कारणे, प्रल्हादा कारणे कैसा नरसिंह झाला, भक्त तारण्यासी प्रभू दुष्ट मारियेला, भक्त तारण्यासी प्रभू दुष्ट मारियेला. म्हणे दास तुकड्या मजला, म्हणे दास तुकड्या मजला, रूप तुझे दावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. धन्यवाद. मी म्हणलेलं bhajan तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या जय सद्गुरू युट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय सद्गुरू.